मंडळी, हिंदू धर्माला पौराणिक कथा आणि रहस्यांचे भंडार म्हटलं जातं. हिंदू धर्माशी संबंधित अशा अनेक गोष्टी आहेत ज्याचा अजूनही उलगडा झालेला नाही, त्यावर आजही संशोधन सुरू आहे. याशिवाय लोकांमध्ये अनेक प्रकारचे समज गैरसमज आहेत. असाच एक विषय म्हणजे हिंदू धर्मातील देवी देवतांची संख्या. मंडळी, आपण लहानपणापासूनच ऐकत आलो आहोत की हिंदू धर्मात 33 कोटी देव आहेत. पण कधी विचार केलात का, 33 कोटी देव म्हणजे नक्की काय? खरंच इतके देव आहेत का? याची संपूर्ण माहिती जाणून घ्या फक्त ह्या व्हिडिओमध्ये, शेवटपर्यंत पहा. नमस्कार मंडळी, मी विठ्ठल आणि तुम्ही पाहत आहात vedh.com हा यूट्यूब चॅनल. जर तुम्ही अजूनही हा चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर लगेच करा, कारण असाच दमदार व्हिडिओ आम्ही तुमच्यासाठी आणत राहू. मंडळी, सर्वात पहिला गैरसमज म्हणजे कोटी या शब्दाचा अर्थ. संस्कृत भाषेत कोटी या शब्दाचे दोन अर्थ होतात. एक म्हणजे करोड, दुसरा म्हणजे प्रकार, कॅटेगरी. आपण समजतो तसे 33 कोटी म्हणजे 330 दशलक्ष देव नाहीत, तर या शब्दाचा अर्थ म्हणजे हिंदूंचे 33 प्रकारचे देव आहेत. कोटी या शब्दाचा बोलीचालीच्या भाषेत याचा अर्थ करोड असा बदलून जातो. त्यामुळे एकूण 33 कोटी देवता अशी समजूत रूढ झाली. तर आपण हे 33 प्रकारचे देव कोणते ते पाहू. वेदामध्ये 33 प्रमुख देवांचा उल्लेख आहे. हे देव 4 गटांमध्ये विभागलेले आहेत. पहिला आहे वसु, दुसरा आहे आदित्य, तिसरा आहे रुद्र आणि चौथा आहे अश्विनी कुमार. आता पहिल्या वसूमध्ये 8 देव नैसर्गिक शक्तीचे प्रतिनिधित्व करतात. त्यामध्ये अग्नी, पृथ्वी, वारा, सूर्य, आकाश, चंद्र, पाणी आणि प्राणवायू. तर दुसरा आहे आदित्य, हे सौरशक्तीचे आणि काळाचे देव आहेत. यामध्ये 12 देव येतात. सूर्य, इंद्र, वरुण, मित्र, आर्यमान, भग, त्वष्टा, विष्णू, अंश, पुषा, दक्ष आणि विवस्वान. तिसरा आहे रुद्र, हे प्राण आणि जीवनशक्तीचे प्रतीक मानले जातात. हे भगवान शंकराच्या विविध रूपाचे प्रतीक आहे. यामध्ये कपाल, कृपान, रुद्र, भीम, महाशिव, उग्र, विकट, वमस, आदिती, भीष्म, भृगु ही आहे. आणि चौथा आहे अश्विनी कुमार. यामध्ये आरोग्य आणि उपचाराचे 2 देव येतात. 33 कोटी देव म्हणजे हे 33 शक्तिशाली देव जे निसर्ग, काळ आणि जीवनशक्तीचे प्रतिनिधित्व करतात. आज विज्ञानाने सुद्धा सिद्ध केले आहे की आपल्या जगात विविध प्रकारच्या ऊर्जाचा समावेश आहे. अग्नी, वायू, जल, पृथ्वी, सूर्यप्रकाश आणि प्राणवायू हेच तर आपले 8 वसुदेव आहेच. वेदामध्ये हजारो वर्षापूर्वीच निसर्गशक्तींना देव स्वरूपात वर्णन करण्यात आलेले आहे. हिंदू धर्मामध्ये एकाच वेळी अनेक देवतांची उपासना केली जाते, पण त्या सगळ्या शक्ती एकाच ब्रह्मत्वातून निर्माण झालेल्या आहेत. भगवद्गीतेमध्ये श्रीकृष्ण म्हणतात, जो कुठल्याही देवाची पूजा करतो तो अखेरीस माझ्यापर्यंतच पोहोचतो. याचा अर्थ हे सर्व देवांचे रूप एका महान शक्तीचे विविध स्वरूप आहे. तर मंडळी, मग तुमच्या डोक्यात नक्कीच विचार आला असेल, आपण इतक्या देवांची पूजा का करतो? पण मंडळी, हिंदू धर्म अत्यंत विशाल आहे. प्रत्येक व्यक्तीची श्रद्धा वेगळी आहे. काही जण भगवान विष्णूचे भक्त आहे, काही भगवान शंकराचे आहे, काही दुर्गा मातेचे आहे, तर काही गणपतीचे. हिंदू धर्मात सांगितले आहे की सर्व देवता एका ब्रह्मत्वाचेच विविध रूप आहेत. त्यामुळे प्रत्येक व्यक्ती आपल्या आवडीनुसार एखाद्या देवाची उपासना करू शकतो. संपूर्ण विश्व ऊर्जेने, शक्तीने भरलेले आहे. या शक्तीची आपण उपासना करतो, त्याचा आदर करतो. त्यामुळे या देवतांना वास्तविक रूपात पाहण्याऐवजी त्यांच्या प्रतिकात्मक अर्थाकडे पाहायला हवं. तर मंडळी, 33 कोटी देव म्हणजे 330 कोटी देव नसून 33 शक्तिशाली ऊर्जाचे आणि निसर्ग शक्तीचे प्रतीक आहे. हे तत्वज्ञान केवळ धार्मिक नाही तर वैज्ञानिकदृष्ट्याही अत्यंत महत्त्वाचं आहे. या ज्ञानामुळे आपल्या हिंदू धर्माचा खरा अर्थ समजतो. तर मंडळी, तुम्हाला ही माहिती कशी वाटली? अजून कोणत्या धार्मिक किंवा आध्यात्मिक संकल्पनाविषयी तुम्हाला जाणून घ्यायला आवडेल का? कॉमेंटमध्ये आम्हाला नक्की सांगा. आणि यासारख्याच विषयांची माहिती मिळवण्यासाठी vedh.com या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.